महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. घरगुती वादातून चिडलेल्या जावयानं सासू आणि पत्नीवर कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये सासूच्या हाताला मोठी जखम झाली असून या हल्ल्यात पत्नीही जखमी झाली आहे. सोमवारी दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शिंदवणे ग्रामपंचायत हद्दीतील आंब्याचा मळा परिसरात ही घटना घडली आहे. प्रमोद आमले असं कोयत्यानं वार करणाऱ्या जावयाचं नाव आहे, तर संगीता महाडिक असं वार झालेल्या सासूचं नाव आहे, तर प्रियंका आमले असं जखमी झालेल्या पत्नीचं नाव आहे. या प्रकरणी प्रियंका आमले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पती प्रमोद आमले याच्यावर उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी प्रियंका आमले सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास आपल्या आईसोबत घरी असताना त्या ब्लाऊज शिवण्यासाठी बाहेर निघाल्या होत्या. यावेळी त्यांचे पती प्रमोद आमले हा अचानक घरासमोर आला. त्यानं प्रियंका यांच्याकडील पिशवी आणि मोबाईल हिसकावून फेकून दिला. त्यानंतर त्यांनी शिवीगाळ करत जवळच्या कोयत्यानं प्रियंका यांच्यावर हल्ला केला. डोक्याजवळ, मान आणि खांद्यावर कोयत्याचे वार करत त्यांना गंभीर जखमी केले. दरम्यान भांडण सोडवण्यासाठी आलेल्या प्रियंका यांच्या आई संगीता महाडिक यांच्यावरही प्रमोदनं कोयत्यानं हल्ला केला. त्यांच्या डाव्या हातावर खोल जखम झाली आहे. शेजारी सतीश काळे यांनी मदतीस धाव घेतली असता त्यांनाही आरोपीनं जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच प्रियंका यांच्या कुटुंबियांनाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.